महामार्ग पोलीस यवतमाळ जिल्हा यांनी मला म्हणत आहेत, कोरे पेपरवर साईन करा. ही माझी गाडी आहे, माझ्याकडे रिफ्लेक्टर सगळं आहे आणि डायरेक्ट माझ्याकडे 1000 रुपये फाईन मारला. फाईन कसं काय मारला मला सांगा तुम्ही.
बरं, तुझं पाहून घेऊ दे आम्हाला, तुझं आहे का नाही? तुझं असं असेल तर आपण
ते साहेब, नाव का तुमचं?
तू गाडी साईड तू गाडी साईडला.
नाव तुमचं? अनिल S Rokade, batch number 2204.
इकडे इकडे.
महामार्ग पोलीस यवतमाळ जिल्हा यांनी मला म्हणत आहेत, कोरे पेपरवर साईन करा.
नंतर का?
ही माझी गाडी आहे, माझ्याकडे रिफ्लेक्टर सगळं आहे आणि डायरेक्ट माझ्याकडे 1000 रुपये फाईन मारला.
इकडे.
ते पेड करा, काही करा, मग काही चॅनल कॅन्सल करून पाहिजे.
किती ना साहेब?
तुम्ही करा, काही करा, मला मला मॅसेज मेसेज द्या ना.
सर, काय करा, ते रीड करून टाका फाईल.
होते की नाही?
आणि आम्ही जाता.
हे बघ, विनाकारण
हा, काय नाही. विनाकारण विषय नाही.
ते बघ, तू काढत आहे ना तुला.
सध्या सोशल मीडियावर एका धाडसी आणि कर्तृत्ववान ड्रायव्हरचा हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. सर्वच डॉक्युमेंट क्लिअर असताना यवतमाळ RTO पोलिसांनी विनाकारण ट्रकची फाईन फाडली. रनिंगमध्ये ट्रकचे फोटो काढणे साहेबांना चांगलंच महागात पडले. समोर गेलेल्या ट्रक ड्रायव्हरने गाडी परत आणली आणि रोडवर आडवी लावली आणि तीच फाईन या RTO पोलिसांनाच भरावी लागली. या ट्रक ड्रायव्हरवर तब्बल 1000 रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली होती. ट्रक ड्रायव्हरने RTO पोलिसांच्या या दादागिरीला विरोध दर्शवला. RTO पोलिसांनी देखील या ड्रायव्हरकडून कोऱ्या कागदावर सही घेण्याचा प्रयत्न केला, पण हा ट्रक ड्रायव्हर धाडसी आणि कर्तृत्ववान आणि कायद्याची जाणीव असणारा होता, त्यामुळे तो या सर्व प्रकाराला विरोध करू शकला. सर्वच ड्रायव्हर बांधवांकडून या ट्रक ड्रायव्हरचे कौतुक केले जात आहे. खूप छान कमेंट्स देखील या व्हिडिओवर येत आहेत. तुम्हाला अशा जनतेला विनाकारण त्रास देणाऱ्या सरकारी अधिकाऱ्यांबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.